राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरदचंद्र पवार गटाचे वसमत तालुक्याचे तालुका अध्यक्ष दौलतरावजी हुंबाड पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात करण्यात आला आहे. इतरत्र खर्च न करता ज्या शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालं ती म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मर्लापूर. या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना बसण्यासाठी डेस्क, टेबल, जवळपास 72-76 टेबल या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, सामाजिक उपक्रम राबवत या ठिकाणी संपूर्ण आशेगाव परिसरामध्ये या सर्कलमध्ये वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न केला आहे. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक, आशेगाव सर्कलमधील संपूर्ण सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, राजकीय, सामाजिक व धार्मिक स्तरावरील सर्वच नागरिकांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. पुढील येणाऱ्या राजकीयदृष्ट्या त्यांना भरभरून शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या चिमुकल्यांनी या ठिकाणी बसण्याची आसन व व्यवस्था देखील करण्यात आली होती आणि त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये या विद्यार्थ्यांची हेळसांड होऊ नये यासाठी जवळपास 2 लाख रुपयाच्या डेस्क टेबल देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. स्तुत्य असा उपक्रम दौलत हुंबाड पाटील यांनी केला आहे. यावेळी संपूर्ण पंचक्रोशीतील नागरिकांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्यात. या संदर्भामध्ये काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत, ते काय म्हणतायत ऐकूया.
फेब्रुवारी 2024 25, राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष, आमचे सर्वांचे प्रेरणास्थान, आमचे सर्वांचे आदर्श आदरणीय श्री दौलतरावजी मामा हुंबाड यांचा 38वा वाढदिवस आज आपल्या या मार्लापूर नगरीमध्ये मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा होत आहे. आणि खरंच समाजासाठी एक आदर्श घेण्यासारखा आजचं हे आमच्या मामाचं एक व्यक्तिमत्व आहे. कारण कोणत्याही प्रकार वाढदिवस म्हटलं की आज बघतोय आपण डीजे आणणं, आगाऊ खर्च करणं, पण या आगाऊ खर्चाला बगल देत आज मामानं शिक्षण आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी आज डेस्कची उपलब्ध करून दिले. हे एक समाजासाठी एक आदर्श घेण्यासारखा आजचा हा आगळा वेगळा वाढदिवस आज आपल्या या मार्लापूर नगरीमध्ये साजरा झालेला आहे आणि यामुळे आज आम्ही सर्वजण आनंदाने भारावून गेलेले आहेत. आज एक आनंदमय असं वातावरण आज आमच्या या मार्लापूर नगरीमध्ये झालेलं आहे, कारण आज मामाचा हा वाढदिवस एक आदर्श घेण्यासारखा आजचा हा वाढदिवस झालेला आहे. धन्यवाद.
या ठिकाणी दौलतराव हुंबाड पाटील मित्रमंडळ यांच्यातर्फे बाकी वाढदिवसासारखं दुसरं काही नाही करता, शाल श्रीफळ किंवा डीजे गाणे न करता आमच्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी व शाळेतील विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी मित्रमंडळातर्फे राबवलेला आहे. या ठिकाणी त्यांच्या तर्फे शाळेला तब्बल 2.5 लाख किमतीचे 72 डेस्क विद्यार्थ्यांना या ठिकाणी बसण्यासाठी त्यांनी गिफ्ट दिलेले आहेत. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी व मित्रमंडळातर्फे आपल्या शाळेमध्ये साजरा करण्यात आलेला आहे.
आणखी कोणकोणते उपक्रम राबवलेले आहेत?
आणखी मागील काळात देखील अतिशय सुंदर असं त्यांनी शाळेला जागा उपलब्ध करून दिली. सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं त्यांनी पुढाकार घेऊन ती जागा उपलब्ध केली. त्या जागेवर इमारत देखील या ठिकाणी 7 वर्गाची इमारत त्यांनी उभं करून दिली. बाकी शाळेसाठी वरांडा असेल, स्टेज असेल आणि भविष्यात शाळेला लागणारा जे काही परिसर आहे त्या परिसरात गट्टूसाठी देखील त्यांनी पुढाकार घेऊन पूर्ण करण्याची आम्ही सर्व त्यांना विनंती केली आणि ती देखील त्यांनी पूर्ण करण्यासाठी आम्हाला आश्वासन दिले.
कोण कोण वाढदिवसाला उपस्थित होते?
या ठिकाणी आमच्या पंचक्रोशीतील सर्व प्रतिष्ठित मंडळी, जसे की आपल्या आशेगाव नगरीचे लाडके सरपंच अमोलजी मुळे, सुनेगावचे सरपंच ज्ञानोजी काळे, आपल्या पळसगावचे काही मंडळी या ठिकाणी होते, तसेच टाकळगावचे आपले राम झुंजुर्डे असतील, आपले माधव मामा झुंजुर्डे असतील, गजानन पापलवाड हे देखील या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांनी या ठिकाणी त्यांचा सामूहिक सर्कलतर्फे देखील या ठिकाणी हार तुरे देऊन वाढदिवस साजरा केला.
तर वाढदिवस खूप मोठमोठ्या माणसांचा साजरा करायचा असतो. मी एक खूप सामान्य कार्यकर्ता आहे, पण तरी पण आपण आपल्या गावासाठी, ज्या गावाच्या शाळेतून आपण शिकून कुठेतरी पुढे गेलो असतो, त्या शाळेसाठी, आपल्या गावासाठी काहीतरी एक वाढदिवस सगळेजण करतात म्हणून आपण त्या निमित्तानं त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आज वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी जी आमच्या गावची जिल्हा परिषद शाळेला आम्ही या ठिकाणी नवीन इमारत आणलेली आहे, त्या इमारतीमध्ये 1 ते 7 जे आमचे वर्ग आहेत, या सगळ्या वर्गांसाठी वाढदिवसाच्या निमित्तानं मुलांना बसण्यासाठी आम्ही डेस्क त्या ठिकाणी आमच्या मार्फत त्या ठिकाणी देण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. प्रत्येक वाढदिवसाला समाजाला उपयोग येतील असं काहीतरी काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे अशी शिकवण आम्हाला आहे. त्या पद्धतीनं आम्ही प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्तानं कधी रक्तदान शिबिर असेल, कधी देवकार्यासाठी एखादं काम असेल, आज जसं शाळेसाठी काम आहे तसं वाढदिवसाच्या निमित्तानं चांगलं काम करण्याचा, समाजोपयोगी काम करण्याचा त्या ठिकाणी निश्चितपणे प्रत्येक वेळा प्रयत्न करत असतो. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सर्कलमधील असतील, संबंध वसमत तालुक्यातील असतील, ही सगळी माझी सहकारी मंडळी, माझी मित्रमंडळी या ठिकाणी येऊन मला त्यांनी शुभेच्छा दिल्या. गावातील सर्व जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी असतील, माझ्या सर्व तरुण मित्रांनी असतील, वडीलधाऱ्या माणसांनी असतील, यांनी सगळ्यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याचा वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला, त्याबद्दल मी अतिशय त्यांचा मनातून ऋणी आहे.